येणारा सार्वजनिक गणेशोत्सव शांततेत, उत्साहात आणि नियमांचं पालन करून साजरा करण्याचं आवाहन पोलीस आयुक्त संदीप कार्णिक यांनी केलं. येथे नाशिक रोड उपनगर, देवळाली कॅम्प या संयुक्त पोलीस ठाण्यांच्या वतीनं आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे, उपनगर ठाण्याचे जयंत शिरसाट, देवळाली कॅम्प ठाण्याचे श्रीनिवास देशमुख, वाहतूक पोलीस निरीक्षक सुभाष पवार तसेच मनपा अधिकारी शरद जाधव उपस्थित होते. पोलीस आयुक्त कर्णिक म्हणाले की, गणेशोत्सव शांततेत पार पाडावा यासाठी मंडळांनी पोलीस व शासनाने घालून दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. महिलांपासून मुलांपर्यंत सर्व भाविक मोठ्या संख्येनं देखावे बघण्यासाठी येत असतात. त्यामुळे शिस्त, सुरक्षा व स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावं. अंमली पदार्थ विरोधी अभियानावर भर द्यावा. सध्या राबविण्यात येणाऱ्या अँटी ड्रग्ज मोहिमेला चालना देण्यासाठी प्रत्येक मंडळानं किमान एक बॅनर लावावा. तसंच अंमली पदार्थ विरोधी विषयावर देखावे उभारून समाजप्रबोधन करावे, असं आवाहन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर विषयावर देखावे तयार करून देशभक्तीची भावना जागृत करण्याचं आवाहनही पोलीस आयुक्तांनी केलंय. उत्सवादरम्यान संशयास्पद वस्तू आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. विसर्जनावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंडळांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जनजागृती करावी, असंही त्यांनी स्पष्ट केलं. बैठकीत समीर शेटे, सागर भोजने, सुनील गायधनी, चंदू महानुभाव, श्याम गोहाड, अण्णा सोनवणे, दीप श्रीपाद काजळे, सुमन शेलार, सुनीता निमसे, शिवा तेलंग, निखिल सातपुते, सुरेखा निमसे, छाया गांगुर्डे, चंद्रकला गांगुर्डे यांसह विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
साजरा करा. आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आहे. गणेशोत्सव आला की आमच्या पण एक सर्व पोलिसांच्या अंगात एक उत्साह संचारतो आणि अतिशय सुंदर वेळ तो, सगळ्या धावपळीचा काळ असतो, पण खूप छान वेळ आपल्या सगळ्यांबरोबर आणि या उत्सवामध्ये आम्हाला जातो. तरी आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या आणि आपल्या कुटुंबियांना, आपल्या मित्रमंडळींना आणि आपल्याला येणाऱ्या पूर्ण वर्षाच्या सुख समृद्धी भरभराटीचे आपल्याला हे वर्ष जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. सगळी येणारी जी विघ्न आहेत ती गणपती बाप्पाच्या कृपेने हरो. आपल्या सगळ्यांना येणारे नवरात्री असेल, कुंभमेळा असेल, या सगळ्यामध्ये आपल्याला एकत्र काम करायचं आहे. तरी त्या दृष्टीने हा गणेशोत्सव महत्त्वाचा आहे. या गणेशोत्सवावर आपण जे काही काम करणार आहे त्याच्यावर पुढचं बऱ्याचशा गोष्टी आपण प्लॅनिंग करूया. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री उशिरापर्यंत आपला उत्सव चालतो मोठ्या प्रमाणावर. महिला, मुली, फॅमिलीज हे गणेश मंडळांना भेट देत असतात, तरी आपल्या सगळ्यांना कुठेही महिला रिलेटेड काही इश्यूज होणार नाही, कुठे छेडछाड होणार नाही किंवा कुठे कुठल्याही प्रकारची तक्रार होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आपले जे व्हॉलेंटियर्स आहेत किंवा आपली सर्व जी मंडळं आहेत, त्या मंडळांमध्ये आपल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत आपण हे पोचवायचं आहे. नंबर 2, आपल्याला यावेळचा जो गणेशोत्सव आहे नाशिकमधला, ते आम्ही असं आपल्याला आवाहन केलेलं आहे की ड्रग्सच्या विरुद्ध जे आपलं युद्ध चाललेलं आहे, अँटी ड्रग्स मोहीम, तर ती एक थीम आपण करावी. प्रत्येक मंडळाने एक बॅनर त्याच्यामध्ये से नो टू ड्रग्सचा जो बॅनर आहे तो लावायचा आहे. प्रत्येक मंडळाने मिरवणुकीमध्ये पण एक बॅनर आपल्या कुठेतरी आपल्या टेम्पोला किंवा आपला जो काही मंडळ गणपती बाप्पा ज्याच्यावरून आणणार आहे, ट्रॅक्टर असेल किंवा काही, त्याला आपण लावायचं आहे. आपल्याला जे ते बॅनर्स आहेत त्याचे जे फॉर्मॅट्स आहेत ते आम्ही आपल्याला देऊ. कोणाला बॅनरसाठी जर आपल्याला पैसे कमी पडत असतील तर बॅनर पण आम्ही आपल्याला देऊ. फक्त आपल्याला यावेळेचा जो थीम आहे आणि यावेळेचा आपल्या सगळ्यांच्या मार्फतीने ही मोठी जनजागृती झाली पाहिजे. ड्रग्सच्या विरुद्ध आपला जो लढा आहे तो आपण स्ट्रॉंग करायचा आहे. आणि तिसरी आणि माझी शेवटची आपल्याला विनंती आहे की आपल्याला माहिती असेल, ऑपरेशन सिंदूर हे काही काळापूर्वी झालं आणि त्यावेळेला एक युद्धजन्य परिस्थिती आपल्याकडे निर्माण झालेली होती. त्याच्यानंतर आपल्याला बरेच इनपुट्स आलेले होते की काही घातपाताची इन्सिडेंट आपल्याकडे होऊ शकतील आणि आपण सर्वजण त्याच्यासाठी अलर्ट होतो. तरी या गणपतीमध्ये हा अँटी सॅबोटेज किंवा घातपात विरोधी आपला जो अलर्टनेस आहे हा आपले मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व भक्त यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. आपल्याला आम्ही तसे मेसेजेस नाशिक पोलीसतर्फे बनवून देऊ, पण प्रत्येक व्यक्ती जो आहे गणेशोत्सवात बाहेर पडणारा हा संशयित व्यक्ती किंवा संशयित वस्तू, कुठे बेवारस वस्तू ठेवलेली आहे का, इथे बॉम्ब असू शकते का, तर याबाबत अलर्ट असला पाहिजे. आणि कुठेही काही जर आपल्याला संशयास्पद जाणवलं तर तात्काळ त्यांनी 112ला किंवा जवळच्या पोलिसांना खबर दिली पाहिजे. तर ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी मला वाटतं मी आपल्याला परत एकदा रिमाइंड करतो.